अगं कशात ना कशाची बोट घालवायची ती
वजा बाकी चालय, वजा बाकी.
आणि तुला येतंय का पहिल्यांदा मुळात मध्ये सांग.
मला येत आहे म्हणून तर शिकवती या.
अय अरे का बसलाय लागा आज निवांत सगळीजण?
पाच राहिली म्हणते काय?
काय करू द्या मग?
पाच राहिली.
काय लागा तू तर आज लय निवांत बसली राजा.
राणीगत राजा
हा
दुखणं आलंय आहे.
हित राणी हित मध्ये सेवक.
आणि तू काय?
काय गणित
हा, तू सेवक आहेस बी.
मग काय.
अगं तू तर हाताखाली सगळ्या नाही करशील.
काय बघ,
हा
आम्ही केला आधीच अभ्यास.
हा झाले आता झाले.
केला का?
आमचा झाला, आमचा पण
अरे मग काय व, अरे केक बिक उरलाय ना.
नाही संपला, आम्ही खाल्ला.
<laughs> आजी आजी मोबाईल बघण्यात दंग आहे. पूनम ताई काय? ओ पूजा ताई काय चाललंय
हम्म आता माझा वाढदिवस आला म्हटलं करताय की माझा बी वाढदिवस.
मग?
वाढदिवस वा माझा
आका काय मग
भाऊजी.
बोला की.
आ, माझा वाढदिवस करा. ह्यात केक बघितलं बा किती मोठं जाऊ.
कुठे आहे कुठे
हं.
बोलल्या काय तोंडात घालतोय?
फुगा फुगा.
कुठे गेले म्हणते तुमची वाचा वाचा बोलायचं अक्षर.
काय वाचा?
वाढदिवस माझा कवा करायचा?
हा काय शुभेच्छा ते
शुभेच्छा कोण बी देते की? आवा म्या तुम्हाला दोन मजली केक आणून बर्थडे केला तुमचा बाजारणीना, आणि तुम्ही कवा करायचा माझा?
आयला हे असलं उपकार करू नका बरं माझ्यावर.
अ, उपकारच नाही, उपकार मी म्हणत नाही तुमच्या.
मग आता अगं रात्री तर माझा बर्थडे झाला तोपर्यंत तुझं लगेच चालू झालं का?
आता माझा बर्थडे आला की आता तुम्हाला तारीखच माहित नाही, काय सांगू तुम्हाला मी?
कधी?
एकोणीसला एकोणीस
मंगळवारी.
आता काय त्याला बर्थडे
एकोणचाळीस
काय त्याला बर्थडे?
जा.
आम्ही तुमचा बर्थडे करतो, तुम्ही आमचा निसता काय म्हणते ते की हॅपी बर्थडे मला अंग बसवा.
एकोणचाळीस.
अगं त्या दिवशी करू की पुढच्या पुढे बघायला तो आतापासून गोखा लागलीस तू.
आतापासून नाही माझी तुमच्या बायकोनं घड्याळ आणलं तुम्हाला, त्या आजीनं काय नाही शर्ट घेतला, भावानं शर्ट घेतला, म्या केक आणलं. आता माझ्या वाढदिवसाला कोण काय घेतय त्याच कोड पडलंय बघ. का कोणच काय घेत नाही मला काय माहिती.
अगं असं गोखत बसलं कोणच काय घेत नाही ते.
आव कोण
साडी घेऊया की.
<laughs>
घ्यायचं साडी?
मी घेते. जीनची पॅन्ट कितीला मी?
जे लय कुचका बोल नकोच, तुझा बी वाढदिवस आले अशीच कुचकी बोलेल.
नको तसली चेन कुचकी नाही, मी ड्रेस गिफ्ट देणार आहे तिला.
हा ड्रेस गिफ्ट देते का काहीच देत नाही, घरात बसतीयच काय माहिती. नवऱ्याला आणायचं म्हणले आजी कवा गेलती? एकच्या आधी निघून गेली, अन पाचला टच झाली.
आधी त्या
झाली का नाही?
तू म्हणली तुला चल म्हणलं तर म्हणली माझं पाय दुखते ते.
हा मग काय करू, पायाला नाही झाली की नांगर.
सगळं झालं काम आता पुन्हा.
आता काय नको, आता नेऊन ठेव जा दप्तरात नेऊन.
शाळा भरली,
काय आजी काय चाललंय मग?
शाळा भरली,
आजी काय आज मोबाईल नाही लक्ष देणं झाले.
शाळा भरली.
पाच
निवांत लागा आज बसलेला का काय?
आ
तुझा बर्थडे घेऊन माघारी येते ग.
आ, कुठं जायचं जाऊ आता?
जायचे.
नाही तुम्ही येत मंगळवारी, बुधवारी तर मत आहे ते
मंगळवारी तुम्ही येतच नाही, बुधवारी मत आहे ते.
मग मंगळवारी आहे का तुझा बर्थडे? बया तुझं बी बरं अडवूनच आहे.
आता ते अडवून मत झाली.
आयला सगळा आता. अरे देवा, मंगळवारी मी पण चाललोय बाहेर.
कुठं चाललाय?
मंगळवारी जाऊन दिवसा जात संध्याकाळी येतायच की.
हा दिवसा चाल, संध्याकाळी इथंच घरीच येता या, कळलं का? यात्रा केक घेऊन या, कुठे बी जा गेला तरी.
आणि मुक्कामी जाणार होतो का?
कशाला मुक्कामी जाता या? मुक्कामी जात बसून घर सोडून.
बायकोच्या बडीला बी मग कमीच गेलत फिरायला.
हा बायकोच्या बी नाही आलते की एक वाजता दोन वाजता.
बडे झाल्यावर रात्री आलो संध्याकाळी एक वाजता.
हा म्हणजे बर्थडे झाला
बडीचा दिवस संपून गेलता बारा वाजता.
कोणाच्या बड्डेला गेलता?
पण मजा.
तुझ्या होय.
पुण्याला गेलत फिरायला.
नाही नाही, तुमच्या दोघीचे हेलिकॉप्टर मध्ये बसून आपण बर्थडे करू.
आव आमच्या घरात या झोपडीत करा ना तुम्ही, आणि हेलिकॉप्टर कवा बघू?
मग त्या त्यासाठी त्यासाठी तुम्हाला एक तुमची जन्मतारीख एक एक करून घ्यायला लागेल.
आता इथं असं करा चौफळा करा
काय एक एक
बरं तुमची तुमच्या दोघी एकत्रच करू काय रुपये त्या दिवशी त्या
कसा आता घर बांधल्याशिवाय नाही चौफळा आणि काय.
छान दिसताय. तुमच्या दोघांचा एकत्रच करायला पाहिजे होता.
एकोणीस झाला.
चार दिवसाचा फरक आहे.
होईल का? सत्तर सतरा तारखेला खराब होईल.
पप्पाचा पंधरा.
हा धरतीची बी तारीख नको तुमची बी नको.
हा
आई तुझा बर्थडे कधी आहे?
धरतीची बी तारीख नको तुमची बी नको मध्येच घ्यायचा होता.
कसं असतंय बी, एक दिवशी आलं वाढदिवस ती वाढदिवस असते.
मग काय दो दोन चार दिवसाचा फरक आहे.
मग एक दिवशीच करायला पाहिजे होतं ग.
काय तर
एक ह्यांचा बी थांबवायला पाहिजे होता.
वाढदिवस थांबत नसतो, तारीख निघून जाते.
या तारखेला ते तारखेला द्यावं लागतं.
हा ना रे बाबा,
तुमचं वाढदिवस कधी कधी काय आम्हाला पहिलं टाकलं वाढदिवस काय काय.
मी काय करतो तुमच्या ह्याला केक बिक आणून देतो आदल्या दिवशी ना, तुम्हाला पैसे देऊन जातो जाताना.
आमचा बाप जायचा नाही तिथं, बापाला बी गाडी येत नाही दड, आम्हाला बी येत नाही.
बरं येतो बाया संध्याकाळचं माघारी.
हा जायचं जर लगेच यायचं, नाहीतर जाऊ नका मग घर सोडून.
ये तुला या माघारी
नाही पाच इथं टच होणार नाही लय उसरा.
इदळ कुठलं येतंय माग.
हा आजे
मी येताना सगळं नियोजन करून येतानाच घेऊन येतो.
अरे इथलं पाच वाजता तिकडेच
गजर बी आणा.
गजरा काय दुसरा काय फोटो स्टुडिओ काढायचा आहे.
गाजऱ्याला काय येतंय करायचं आहे ग.
मग काढायचं ते हालिजन लावलंय की.
सकाळी आणायचं ते मग
खाली जाऊन लावलं या.
तसं नाही का केक असतो काय तिथं?
हा
दीड किलोचा केक आणा, दीड किलोचा.
अरे
दीड
अर्धा किलो चिकार झाला.
ए ना का ती केक आता संपवलं लय आण नका मोठा.
किलोच्या आत
पाच किलो
काय करायचं
कोणच खात नाही ती लयसा केक.
आता आईस केक आणा त्या दिवशी.
हा
खात बी नाही ते उगाच.
म्हणून मी येणार, मी तुम्ही सगळी तयारी करायतली, मी सातला येणार तसा केकच कापायचा.
किलो
आणि फुगा कोण आणायचं
सगळे येताना फुगवून बिगवून आणतो.
आणि ती गाडी कोण ठेवायचं फुगा चिटकवाय?
हा
पाच किलो पाच किलो आणा.
गाडी इथं ठेवून जातो, बुलेटवर जातोय मी. पण बुलेट बुलेटवर केक हे सगळं यायचं नाही.
नको बाया पाऊस.
गाडी घेऊन जाते लगेच का नाही बुलेटवर.
फटफट आवाज फट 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 फट
चला जावा.
फट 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 फट.
राहावा या.
फट जावा ना खटखट जावा.
गुलाबी साडी आली.
हा.
बापूराव लय निवांत बसलाय आज.
आता का करायचं, आयासनीच काम नाही, मी काय करू?
आ
मला गट्टर खांदू का?
उभा राहा, हात बांध,
असं
गडी घाल गडी.
हात बांध.
अगं असं
कोणी कोणी आज भांडणं केली मला नाव सांगायचं. कोणी कोणी केली भांडणं आज? भांडणं कोणी कोणी केली?
कुणीच नाही रे.
कोणी केली भांडणं? त्याला बोला येत नाही का रे पोरांनो?
येतोय.
तुला कोणी मारला आज?
बोल की खडा खडा
बर खरा खरा.
बाई.
खला खला बोल.
क- क- कसं बोल
खला खला.
खरा खरा खरा.
म्हणा एक डायलॉग हा बोल, खाला खाला म्हणा.
स्वतः स्वतः काम करायची,
अशी शिकवली गणित केली करून घेतली, गणित
हा मोहन इकडे.
स्वतः स्वतः काम करायची.
घेतली करून.
तो मला काल बर्थडे शुभेच्छा दिली त्या शुभेच्छा दे.
येईल पण शिकला.
मी दिलं बाबा दिदी मी.
हा दे शुभेच्छा मला.
पप्पा तुम्हाला वाढदिवस.
हा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा
नाही नाही म्हण पप्पा तुम्हाला
पप्पा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला
पप्पा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पप्पा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पप्पा
काय बाद झाले की
पप्पा तुम्हाला आज
तुम्हाला वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या
आज
हात काढ.
मोठ्या म्हण. मोबाईल बंद कर की का.
वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हा वा वा नाही वाढदिवसाच्या.
आज वाढदिवसाच्या
ए तुम्ही बोलला कोणी वाढदिवसाच्या मोठ्यान मान वा
आज वाढदिवसाच्या
मान
वाढदिवसाच्या
आज वाढदिवसाचा
मोठ्याना वाढदिवसाच्या
हार्दिक हार्दिक
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक म्हण.
हार्दिक शुभेच्छा.
काय लगा आमच्या मोहनाला बोलायला येत नाही काय.
त्या एखादं बोबडा असतंय.
बर्थडेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शाबास.
पप्पा तुम्हाला हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा.
गुदीला गुदीला इथे गुदीला.
कशाच्या?